नमस्कार मित्रांनो, बैलगाडा प्रेमी या चॅनेलवरती आपले स्वागत आहे. तर मी आज आपल्याला या व्हिडिओ मार्फत बैलगाडी क्षेत्रातील काही अपडेट देणार आहे. आपल्या सर्वाचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला पुढील कोणत्या मैदानात पलताना दिसणार आहे व त्याचा पैरा कोण असणार आहे, तर ते जाणून घेण्या आधी जर आपण आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, ज्याने करून बैलगाडी क्षेत्रातील सर्वात पहिली अपडेट आपल्यापर्यंत पोहोचेल. तर चला पाहू की आपल्या सर्वाचा लाडका दशम हिंदकेसरी बकासूर आपल्याला कोणत्या मैदानात पलताना दिसेल. तर मित्रांनो, मागे झालेल्या चोराडी मैदानात बकासूर हा आपल्याला एका नवीन चेहऱ्यासोबत दिसला होता व दोन नंबरचा मान पटकावला हा होता. तर मित्रांनो, आता बकासूर हा पुढील मैदानासाठी सज्ज झाला आहे. तर ते कोणत मैदान? तर मित्रांनो, ज्या मैदान म्हणजे मागील मैदान दोन नंबरचा मान पटकावला होता त्या चोराडी मैदानात आपल्या पुन्हा एकदा बकासूर दिसणार आहे. तर पॅरा कोण? तर त्या मैदानाचे आपल्याला काही बॅनर भेटले नाही, पण पॅरा आपल्याला मिळालेल्या माहितीनुसार मित्रांनो, आपल्याला बकासूर हा नवीन चेहऱ्यासोबत दिसतम आहे. तर या मैदानात पॅरा कोण असेल, नवीन की जुना? तर मित्रांनो, या चोराडी मैदानात आपल्याला बकासूर हा नवीन चेहऱ्यासोबत पलताना दिसेल. तरी आपल्याला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.